काही जण म्हणतात ते गायात काय असेल ते पण काढून टाकलं पाहिजे, मोकळाच बैल न्यायला पाहिजे, काय कंटा मुरकी येसन तेवढीच ठेवायचं.
हा.
ते बाकीचं लय काय काय असतात, कुणाचं हिरवं पडतं लाल पडतं ते पण काढायचं. त्या बैला एवढी स्पीड आता कुठलंच नाही, टिटवीला पण नाही कुणालाच नाही बैलाला एवढी स्पीड आहे.
हा हा.
आज गाडी बांधूनच बैल दोन्ही पण अशी बैल होती आज.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आज कुठं कुठं नियोजन केलं होतं काय आज?
आज बाज्या आणि सुंदर, जगदाई ज्वेलर्स यांचा बाज्या म्हणजे आमचा बाज्या आणि भैयांचा सुंदर.
हा. सुंदर. कोरेगावचा पब्लिकचं बिथाड म्हणून ओळखलं जातं, बरोबर का?
हा कोरेगावचा, हा मुंबईतला आंब्याचा सुंदर.
आंब्या सुंदर. काय काय सांगाल, कसं कसं नियोजन आवडलं आज?
आज नियोजनाचा मेन म्हणजे नानांच्या डोक्यात जास्त विचार आला की ही दोन्ही मोठी बैल आहेत आणि मोठी पुऱ्या मापाच्या आहेत, ती 100% गाडी पहिल्यासारखी पळेल मोठ्या बैलांच्या गत.
हा हा. कधी दिसली गाडी?
आता ही कंटिन्यूस हीच गाडी एक 2-3 मैदानात पळेल गाडी पार,
कुठं कुठं राहील तरी? आणि बाजन टिटवी कधी दिसेल?
ती पण दिसेल. आता ह्या गाडीला गुलाल आज गावलाय, त्यामुळे हीच गाडी लगातार पळेल, जोपर्यंत हरत नाही तोपर्यंत गाडी हीच गाडी पळेल.
हा. आम्ही दादा टिटवी कधी इकडे आता काय मुंबईला टिटवी?
टिटवी एक महिन्या नाही पाडवा झाल्या, एक दोन झाल्या आता गेल्या झाले की दोन दोन मध्ये एक एक दोन दोन हा झाल्या
आता किती बिनजोड झाले तरी आत्तापर्यंत मुंबईला? कुठल्या कुठल्या म्हणजे कितीपर्यंत काय सगळ्या आपल्या गुलाला ती? आता टिटवी कधी दिसेल? म्हणजे आता आपल्या भागात एवढी मोठी मैदान चालू, त्या दिवशी कशा गावला टिटवी?
नव्हते. आपण जत्रेच्या मैदानाला पळतो
ही काय विषय आहे म्हणजे पाटील साहेब?
नाही, ते पारंपरिक मैदान असतंय जत्रेचं, त्याच मैदानाला पळतो.
हा
त्याला वाईट जास्त गर्दी राहते आणि बरेच गावांचे म्हणजे त्या दिवशी जेवणा खाण्याचा विषय बाकीचा विषय असतो, त्यामुळे चारी गावातली माणसं सगळीकडे भागातली माणसं त्या गावात येते, राऊंड शर्ती पण बघते आणि संध्याकाळी जेवण पण जातात, त्यामुळे जास्त नाव होतं, त्यासाठी आपण जत्रेतल्या मैदानाला जास्त पळतोय.
हा. म्हणजे पहिल्यापासून हे विचारच का आम्ही दादा?
हा पहिल्यापासूनच
आम्ही दादा आता जे डोपिंग टेस्ट चालू त्याच्यावर तुमचं काय म्हणजे काय वाटते, बरोबर आहे ना सगळं?
सगळे बरोबर आहे की म्हणजे केलंच पाहिजे ना, सगळ्या गोष्टी उघड झाल्याच पाहिजे.
हा हा
काही काही जण म्हणतात ते गायात काय असेल ते पण काढून टाकलं पाहिजे, मोकळाच बैल न्यायला पाहिजे, काय कंटा मुरकी येसन तेवढीच ठेवायचं.
हा
ते बाकीचं लय काय काय असतात, कुणाचं हिरवं पडतं लाल पडतं ते पण काढायचं. आणि आपल्या बैलाचं असलं तरी ते पण काढून टाकलं तरी चालेल, म्हणजे नाहीच 100% कोणी चेक करायचं दोन्ही. आता भाज्या पण चेक करायचा आणि टिटवी पण करायची, माझी दोन्ही बैल चेक करायची.
हा
हा तुम्हाला तसलं काय दिसणार नाही, तुम्हाला कंटा मुरकी येसन तेवढंच दिसेल आणि कासर दोन्हीसाठी.
हा. म्हणजे बैल खाली न्यायचा आणि वर यायचं तेवढंच म्हणताय का तुम्ही?
हा सगळ्याच गोष्टी चेक करून एकदम म्हणजे कसं आहे सर्वसामान्य चांगले दिवस येतील असं माझं म्हणणं आहे.
हा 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 हा. आता तुम्ही जे म्हणायचं आम्ही दादा की आपण टिटवी म्हणजे सर्वसाधारण बैलातच पळवतो आहे का नाही, तसं यांची पण नियोजन राहतील का बाजा बिजाचे?
हा
बाजा तुमच्याकडे असतो ना?
आता आमच्या भाजी आहे नाही महत्वाचा विषय, आमचे जगदाई बघा हे तिकडे आहे ते जगदाईच नाही, आमच्या मॅनेजर लय वयाचं आणि बैल आमचा अंधारात तो लय होता बैल, त्या बैला एवढी स्पीड आता कुठलंच नाही, टिटवीला पण नाही कुणालाच नाही बैलाला एवढी स्पीड आहे.
हा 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 हा
आज गाडी बांधूनच बैल दोन्ही पण अशी बैल होती आज नानाने पळवली की दोन्हीवर पण कैची होती, कासराच टाकला नाही, गटची मी दोन्ही नानासाठी बसूनच गाडीला आहे, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेलच.
हा. म्हणजे नुसती गाडी कंट्रोल करत होता, स्पीड आपोआप लागत होतं.
हा हा.
हां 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 हां
तरी लागत होती गाडी.
असं आहे.
तरी कधी दिसेल आमित दादा हीच गाडी आपल्याला परत पळताना?
आता पुढच्या एक 2-4 दिवसांना मैदान पडेल तेव्हा 100% हीच गाडी पळेल.
आमित दादा नवीन खरेदी बिरेदी काय आता?
नाही काय अजून, आता हायच 3 बैल आहेत ते टॉपचे तेच पळवायचं.
हां, आदतच्या मैदानात कसं कसं नियोजन असतं यामध्ये दादा?
पुढच्या वर्षी बघायचं काहीतरी नवीन. आदतचं मैदान जे आपल्याला चांगलं वाटलं आदत ते पळवायचं, घ्यायचं आणि पळवायचं त्याच्यावर.
हां, टिटवीत तरी आता कधी दिसेल येत्या काळात? आता मे महिन्यात
पाडवा झाल्यानंतर 100% जत्रेचं मैदान आहे आपल्या भागातच, त्या दोन्ही तिन्ही मैदानाला 100% टिटवी दिसेल.
हां, आता टिटवी तिथं कोण नियोजन करतो आम्ही दादा सगळं मुंबईत?
तिथं मुंबईत करतात नियोजन, सगळेच आहेत मुंबईत.
कोण असतं म्हणजे कोणाचं? ती टीम मोठी आहे का?
हा मोठी.
ओके ओके, म्हणजे इथं आले मग.
आणि महत्वाचा आजचा विषय आमचा पायरा एक सुंदर ते कमी कमी एक 2-3 महिने आहे ना, 3 महिने पायरा झाला नव्हता.
हां, कुठला बाय दादा?
म्हणजे सुंदरचा आणि बाज्याचा करायचा होता. सगळ्यात जास्त इच्छा होती बाह्यांची की गाडी पळवायची आणि गाडी तुम्ही मारून दाखवायची पल्ल्याच्या रानाला.
हां हां,
आज तसं त्यांचं जे विचार होतं ते आज मला पटलं. म्हणजे भैयानी जी आज योग आणला ते 100% आज यशस्वी झाला. आणि आमच्या लावण पण हा
म्हणजे आम्ही दादा अशी बरीच बैल आहेत की फक्त पायऱ्या वाचून राहतात, पायऱ्या जर परफेक्ट बसलं तर गाडी सांगून नाही का नाही?
होय 100% गाडी पळेल.
हां हां, जास्ती करून दाखवलं म्हणताय तुम्ही.
होय होय
म्हणजे गाडीला आमच्या पल्ल्याला असं काय नाही, कुठं पण झोपा, ही गाडी जुटले नंबर करणारच.
करेल करेल 100%. फक्त आज आमचा थोडा वेळ बैल मागे सरायला गेंड पडायला, त्यामुळे खाली एक छकड्याचं अंतर झालं. जोर गाडीने पुढच्या एक 50 फुटात कव्हर केलंय बघा गाडीने, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेल.
कुठं कव्हर केलं गाडीने तर मला वाटतं मध्ये का पुढं? हां, आता पहिल्यांदाच झालं होती तसं बाज्या आणि टिटवी लय पळायला ना बाया.
हा पहिल्यांदाच नाही. हा बाजान टिटवी पहिली पाहिजे.
कसं कसं स्पीड लागलं काय सांगा जरा?
आता नाना एक 4 गोष्टी सांगतील तुम्हाला, त्याची कशी वाटली गाडी पाहिलेली, मग मी बाकीच सांगेन.
नाना सांगा.
नमस्कार.
नाना
चांगली गाडी पळाली पहिल्या बैलांच्या सारखी, जुन्या जुन्या बैलांच्या सारखी गाडी बेस्ट पळाली.
हां, जुना म्हणजे काय विचार काय होता तुमचा नेमका ही गाडी काटवायचा? म्हणजे जुन्यातली बैल बैल मोठ्या मापाची असं म्हणताय का?
दोन्ही बैल चांगली. हा.
जुनी बैल जी मोठ्या मापाची पळायची असं म्हणताय का?
हा, हे कसं दोन्ही बैलासनी बैल टिकत नव्हती ना, ते आम्ही नियोजन लावलं.
हां, ओके. हां, म्हणजे दोनांना पण बैल टिकत म्हणजे दोघांचा पायरा जुळवून आणला.
टिकत ना काय पोटाळा व्हायचा, त्यासाठी असं आम्हीच केला.
कोणी सगळा पायरा जुळवून आणला काय? कसं वाटलं स्पीड बीड काय लागलं गाडीला?
चांगली गाडी पळाली जुन्या बैलांच्या सारखी.
हां हां,
पहिली जशा गाड्या पळत होती जुन्या मापा तशी गाडी पळाली.
आणि 2 नंबर झाला ना?
हो.
काय झालं काहीतरी कळलं, खालनं लेट सुटली आम्ही दादा,
हा बैल सुटला.
सुट्टीला
पण पुढं गाडीनं घेतला आहे ना निकाल.
हा गाडी
चांगली पळाली.
कधी दिसेल परत या पायऱ्यात?
दिसेल का?
आता 100% हीच पळेल गाडी.
आम्ही.